नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की यूट्यूबवर thumbnail कसं लावायचं. म्हणजे खूप साऱ्या मित्रांना नवीन जे यूट्यूबर असतात त्यांना यूट्यूबवरती thumbnail कसं लावायचं हे माहीत नसतं आणि यूट्यूबवरती thumbnail बनवाय यूट्यूबचं thumbnail बनवायचं कसं ते पण माहीत माहिती नसतं. आणि यूट्यूबचं thumbnail म्हणजे खूप महत्त्वाचं असतं, कारण की आपण thumbnail बघूनच यूट्यूब त्या चॅ म्हणजे व्हिडिओवर क्लिक करत असतो. अगोदर काय करतो आपण, त्या व्हिडिओचं पोस्टर बघतो आणि पोस्टर बघितल्यानंतर त्या पोस्टरवर काय आहे, म्हणजे काय विषय आहे, विशेष काय आहे बा, त्याच्यामुळे आपण त्या पोस्टरवर क्लिक करतो आणि तो व्हिडिओ बघतो. तर पोस्टर म्हणजेच thumbnail हे खूप महत्त्वाचं आहे. तर thumbnail कसं बनवायचं आणि व्हिडिओवरती thumbnail कसं लावायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो, आणि तेही संपूर्ण मराठीमधून व्हिडिओ. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवर यायचं आहे आणि मोबाईलच्या स्क्रीनवर आल्याच्यानंतर आपल्याला प्ले स्टोअर हे ॲप ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्याच्यानंतर आपल्याला pixallab म्हणून नाव सर्च करायचं आहे. pixallab म्हणून नाव सर्च करू, कारण जवळपास नव्वद टक्के यूट्यूबर हाच ॲप यूज करतात thumbnail बनवण्यासाठी. तर आपण thumbnail बनवण्यासाठी pixallab हा ॲप यूज करणार आहोत. तर याला इन्स्टॉल करून घेऊ. संपूर्ण माहिती तुम्हाला मराठीमधून मिळणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर सव्वीस पॉईंट झिरो चार एम बीचा हा pixallab ॲप आहे. तुम्हाला एकदम सविस्तरपणे मी माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर चला, आता आपला इन्स्टॉल होत आहे ॲप, काही वेळात थोडा लोड घेत आहे. बघू शकता लगेच ओपन झालेला आहे. आता आपण ॲप ओपन करून घेऊया pixallab. हे पहा, बघू शकता इकडे pixallab ॲप ओपन होत आहे. तर ॲप आपला फायनली ओपन झालेला आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे टेक्स्ट जे आहे याला डिलीट करून घ्यायचं आहे. हे टेक्स्ट डिलीट केल्याच्यानंतर काय करायचं आहे, वरती इकडे बघू शकता तीन डॉट दिसत आहेत, या तीन डॉटवर क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर खाली बघू शकता इमेज साईज म्हणजेच पाच नंबरचं ऑप्शन इमेज साईज, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि कस्टम बघू शकता इथे कस्टम नाव आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर परत खाली पाच नंबरचं ऑप्शन येत आहे मित्रांनो, बघू शकता यूट्यूब thumbnail. म्हणजे यूट्यूब thumbnail म्हणजे काय, यूट्यूबची जी साईज असते thumbnailची ती साईज इथे येत आहे. बघू शकता यूट्यूब thumbnail सोळा पॉईंट नऊ तर सिलेक्ट केलेली आहे आपण आणि बरोबर यूट्यूबची जी साईज असते ती साईज इथे आलेली आहे. आता आपण जर आपल्याला जर इथून कलर वगैरे चेंज करायचा असेल बॅकग्राऊंडचा तर कलर पण चेंज करू शकतो. इथं बघू शकता, आता तुम्हाला मी कलर दाखवतो. हे पहा, इथं बघू शकता कलर आहेत, खूप सारे कलर आहेत. आपल्याला जो कलर आवडेल तो आपल्याला जर सिंगल कलर जर लावायचा असेल तर सिंगल कलर पण लावू शकतो, इकडे बघू शकता. त्याच्यानंतर जर आपल्याला मल्टी कलर लावायचा असेल मिक्स तर बघू शकता इथे मल्टी कलर.
बघू शकता हे पण कलर लावू शकतो. जर आपल्याला एखादं बॅकग्राऊंड डाउनलोड करून टाकायचं असेल तर आपल्याकडे ऑलरेडी डाउनलोड जर केलेलं असेल तर ते जर टाकायचं असेल ते पण मी तुम्हाला दाखवतो. आपल्याकडं डाउनलोड केलेलं बॅकग्राऊंड वगैरे आहे ते पण मी तुम्हाला टाकून दाखवतो मित्रांनो. तर बघू शकता याच्यामध्ये आपले सर्व डाउनलोड केलेले बॅक बॅकग्राऊंड आहेत. तर इथं आपण डाउनलोड केलेलं एक बॅकग्राऊंड घेणार आहोत मित्रांनो आता. तर हे बॅकग्राऊंड घेऊ आपण. तर बघू शकता आपलं हे बॅकग्राऊंड इथं आलेलं आहे. थोडी साईज लहान करायची आपल्याला, जेवढी ठेवायची तेवढी, किंवा सोळा पॉईंट नाईन केली तरी चालेल. बघू शकता आता या बॅकग्राऊंडला काय करायचं आहे, असंच बरोबर वाढून घ्यायचं. वाढून घेतल्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे याला लॉक करून टाकायचं. हे पहा लॉक केलं. तर लॉक केल्याने काय होईल मित्रांनो की आपलं बॅकग्राऊंड जे इकडं तिकडं हलणार नाही. बघू शकता इकडं हलत नाही. तर प्रत्येक गोष्ट आपण जेव्हा इथे टाकणार आहोत तो इथं ती गोष्ट इथे लॉक करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता त्याच्यानंतर आपण काय करणार आहोत, आपला एक फोटो इथे ॲड करणार आहोत. तर फोटो पण मी ॲड करून दाखवतो तुम्हाला. फोटोचं बॅकग्राऊंड आपल्याला कसं रिमूव्ह करायचं, म्हणजे पाठीमागचा भाग कसा रिमूव्ह करायचा ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एखादा समोरचा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल, त्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर आपल्याला फोटो इथून सिलेक्ट करायचा आहे, साईज वगैरे अशी कमी करायची आहे. बघू शकता हे पहा, बघू शकता आता आपला व्यवस्थितपणे फोटो सिलेक्ट झाला आहे इथे. पहा बघू शकता झाला का फोटो सिलेक्ट. सिलेक्ट झाल्याच्यानंतर आता आपण फोटोला आपल्या काय कर करणार आहोत, शॅडो वगैरे लावू शकतो. इकडे बघू शकता इथे स्ट्रोक पण लावू शकतो. पहा बघू शकता कलर कोणता लावायचा आपल्या मनावर आहे. ब्लॅक कलर जर लावला तर इथून याची साईज पण वाढवू शकतो, कमी जास्त करू शकतो. तर साईज आपण कमी ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण इथे शॅडो पण लावू शकतो. इथे बघू शकता शॅडो, शॅडोचा कलर कोणता ठेवायचा आहे ते पण आपल्या मनावर असते. म्हणजे इथं आपण कलर लावू शकतो मागं, बघू शकता. तर हे समजलं आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आता हे सर्व झाल्याच्यानंतर आपला काय करायचं आहे, आपल्याला फोटो लॉक करायचा आहे. तर फोटो लॉक केला आपण, बरोबर. म्हणजे आता आपला फोटो इकडे तिकडे हलणार नाही. तर त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, इथे यूट्यूबचं एक सिम्बॉल घेऊ आपण. सर्व सिम्बॉल वगैरे तुम्ही डाउनलोड करून ठेवायचे आहे मित्रांनो, नंतर तुम्हाला लावायला कामी येतील. यूट्यूबचा सिम्बॉल हा बघू शकता, यूट्यूबचा सिम्बॉल. आता याला आपल्याला काय करायचं आहे, इथे लावून घ्यायचा आहे. बघू शकता यूट्यूबचा सिम्बॉल. आता याला आपल्याला थोडं थ्री डी शेपमध्ये करायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. बघू शकता थ्री डी रोटेट म्हणजे थ्री डीमध्ये कन्वर्ट होते. बघू शकता पहा पहा थ्री डी होत आहे. त्यानंतर याला स्ट्रोक पण देऊ शकतो आपण. स्ट्रोक दिलं तर थोडं चांगलं वाटेल आणखी, व्हाईट स्ट्रोक. त्यानंतर याला शॅडो पण देऊ.
तर बघू शकता आता थोडं आणखीन चांगलं वाटत आहे. याला पण आपण लॉक करून घेऊ. जर आपण लॉक नाही केलं तर बघू शकता इकडे तिकडे होते, आणि आता जर लॉक केलं तर इकडे तिकडे होणार नाही, बघू शकता. तर आता आपण काय करणार आहोत, खाली नावं टाकणार आहोत. इथे नाव काय टाकणार आहोत आपण, यूट्यूब thumbnail कसे बनवायचे, यूट्यूब thumbnail कसे बनवायचे बनवायचे. तर बघू शकता इथे नाव आलेलं आहे. तर बघू शकता पहा यूट्यूब thumbnail कसे करायचे लावायचे, यूट्यूब thumbnail कसे बनवायचे. तर आता इकडे बघू शकता याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला एमध्ये, आणि ते सर्व काही एडिट करू शकतो आपण. इथे साईज वाढवू शकतो, बघू शकता. इथे साईज आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी साईज करू शकतो, कमी जास्त. त्याच्यानंतर समोर इकडं आलं की याच्यामध्ये आपण कलर पण टाकू शकतो. तर याच्यामध्ये आपण कलर टाकून घेणार आहे, एक पिवळा कलर नाही, हा कलर टाकून घेणार आहे आपण. कलर टाकल्याच्या नंतर याला काय करायचं आहे, आपल्याला बोल्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता बोल्ट केलं, त्यानंतर स्ट्रोक पण लावून घ्यायचा आहे. स्ट्रोक लावला, आता थोडं चांगलं वाटते पहा, बघू शकता. त्याच्यानंतर शॅडो पण लावून घ्यायची आहे, शॅडो लावून घ्यायची, अशी शॅडो वाढवून टाकायची. तर बघू शकता यूट्यूब thumbnail कसे बनवायचे. आता याची साईज आपल्याला वाढवून घ्यायची आहे, जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. तर बघू शकता आता हे जर नाव आपल्या थ्री डीमध्ये करायचे असतील, थ्री डीमध्ये पण करू शकतो आपण. हे पहा थ्री डी टेक्स्ट आता झाले थ्री डीमध्ये. याला लॉक करून घेऊ आता आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, एखादं जे आपल्या मोबाईलमध्ये ऑलरेडी thumbnail असेल ते thumbnailचा फोटो आपल्याला इथे लावून द्यायचा आहे. thumbnailचा एखादा कोणता पण फोटो आपल्याला इथे लावून द्यायचा आहे. हे पहा असा thumbnail घ्यायचं एक, याला छोटं करायचं, इथं लावून द्यायचं. काय करू आपण, यूट्यूबचा लोगो इकडे साईडला करू. तर बघू शकता मित्रांनो thumbnail आता आपलं रेडी झालेलं आहे. यूट्यूब thumbnail कसे बनवायचे, आता याला जर आपल्याला सेव्ह करायचं असेल तर सेव्ह करायचं असेल तर काय करायचं, इथे थ्री डॉटवर क्लिक करायचं, इथे एक्स एक्सपोर्ट इमेज याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला कस्टमर कस्टम या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर आपल्याला फोटो एच डीमध्ये सेव्ह करायचा असेल तर आपल्याला अल्ट्रा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे खाली शेवटी, आणि त्यानंतर सेव्ह गॅलरीवर क्लिक करायचं आहे.
तर आपला फोटो सेव्ह होत आहे. तर फायनली आपला फोटो सेव्ह झालेला आहे. तर आता मी तुम्हाला गॅलरीमध्ये जाऊन दाखवतो फोटो सेव्ह झाला का नाही. तर बघू शकता मित्रांनो, आपलं फायनली thumbnail सेव्ह झालेलं आहे. तर आता हे thumbnail तुम्हाला यूट्यूबवरती कसं लावायचं ते पण मी दाखवणार आहे. तर चला तुम्हाला आता डायरेक्ट वाय टी स्टुडिओमध्ये घेऊन जातो. तर बघू शकता इकडे आपला वाय टी स्टुडिओ आहे. तर आता वाय टी स्टुडिओमध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. आता त्याच्यानंतर एखादा व्हिडिओ कोणता पण आपल्याला एक व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावरती बॅनर कसं लावायचं आपलं यूट्यूबचं thumbnail ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. उदाहरणार्थ आपण या व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे. आता व्हिडिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, इथे बघू शकता पेन्सिलचं आयकन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत काय करायचं आहे, पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे आणि बघू शकता वरती डन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि वरती बरोबर परत सेव्ह करायचं आहे. तर आपलं thumbnail सेव्ह होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपलं thumbnail हे सेव्ह झालेलं आहे. बघू शकता एक नंबरला thumbnail आहे. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आमचा मराठीमधून व्हिडिओ? जर व्हिडिओ खरंच आवडला असेल मनापासून तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला मराठीमधून नवनवीन व्हिडिओ मिळतील. चला धन्यवाद.